नमस्कार, आज अकरा फेब्रुवारी आणि आपण आज रात्री पावसाचा अंदाज त्यासोबतच बारा फेब्रुवारी रोजी हवामान कसे राहील या संदर्भाची देखील माहिती बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला आपण बघूया की सध्याची परिस्थिती काय आहे, कारण की विदर्भामध्ये जे आहे तर पावसाचे तीव्र असे ढग आहेत, ज्यामध्ये खास करून जर आपण बघितलं तर नागपूरच्या आसपास जे आहे तर तीव्र असा पावसाचा ढग आहे. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट देईल अशा प्रकारचे पावसाचे ढग आहेत, कारण की जवळपास पस्तीस ते चाळीस हजारच्या उंचीवरती या ठिकाणी ढगांची उंची आहे आणि हा पाऊस जो असेल तर तो असाच पूर्वेकडे देखील सरकणार आहे. या संदर्भाची जी माहिती आहे तर ती आपण सातत्याने पाच सहा दिवसापासून शेतकऱ्यांना देतोय, रोज सकाळी देतो, संध्याकाळी पण देणं चालूच आहे. तर या ठिकाणी जे ढग आहेत तर हे पूर पूर्वेकडे सरकून पाऊस देतील. आपण कालही सांगितलेलं होतं की जवळपास चारच्या नंतर वातावरण बनेल पाचच्या आसपास आणि संध्याकाळी होता होता दिवस मावळता वातावरण तीव्र होईल. त्यानंतर आठ, साडेआठ, दहा, साडेदहा, अकरा, बारापर्यंत वातावरण हे या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये तीव्र राहील त्याप्रमाणे आहे. आणि जवळपास संध्याकाळी मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील पाऊस झालेला आहे. त्यासोबतच काहीसा जवळपास तासभरापूर्वी किंवा सध्या चालू असेल अशा प्रकारचा धाराशिव, लातूर, सोलापूर या ठिकाणी देखील पावसाचे ढग आहेत. आणि उद्याची जर आपण परिस्थिती बघितली तर उद्या जो पाऊस असेल तर तो काहीसा ओसरणार आहे विदर्भामध्ये देखील, कारण की जे संपूर्ण पावसाचं वातावरण आहे तर हे उत्तर प्रदेश आणि बिहारकडे जाण्याचा अंदाज आहे. छत्तीसगडच्या उत्तर विभागाकडे हे वातावरण जाईल आणि त्यामुळे विदर्भामधील पावसाचा जोर असेल तर तो ओसरणार आहे. परंतु तरी देखील काही ठिकाणी शक्यता राहील, ज्यामध्ये खास करून नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी काही प्रमाणामध्ये पावसाच्या ढगांची ढगांची जी निर्मिती होईल, ज्यामुळे पावसाची शक्यता आहे. आणि तरी देखील हा पाऊस सार्वत्रिक होईल याची खूपच शक्यता कमी आहे. जास्तीची जी शक्यता असेल तर ती उत्तरेकडील विभागामध्ये आहे आणि बाकी राहिलेल्या पश्चिमेकडील विदर्भामध्ये कुठे जरी स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच पावसाची शक्यता आहे, अन्यथा कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यामध्ये देखील ही स्थिती आहे, कुठेतरी स्थानिक वातावरण निर्माण होईल आणि एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती आहे, परंतु ही शक्यता देखील कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी खूप काही घाबरण्यासारखं कारण नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आता उन्हाचा चटका वाढणार आहे, या संदर्भाची जी सविस्तर माहिती असेल तर ती आपण उद्या शेतकऱ्यांना देणारच आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकाकडे आता लक्ष देणं गरजेचं आहे. मध्य महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये जे असेल तर या ठिकाणी काहीसा थंडावा वाढलेला आहे. जळगावमध्ये जवळपास तेरा अंश सेल्सिअस या निच्चांकी तापमानाची नोंद आहे आणि मराठवाड्यातील जिल्हे जे आहेत या ठिकाणी देखील तापमान वाढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचं पाण्याचं व्यवस्थापन जे असेल तर ते योग्य करावं, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये देखील चांगल्यापैकी उन्हाचा चटका वाढणार आहे. तर याची जी सविस्तर माहिती आहे आपण ती उद्या देऊ, तो देखील व्हिडिओ नक्की बघा. ज्या शेतकऱ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण मान्सून दोन हजार चोवीसची दिलेली आहे. त्यासोबतच अजून देखील अशाच प्रकारची मान्सूनची जी माहिती असेल तर ती आपण देणार आहोत. पावसाच्या तारखा देखील अठरा एप्रिलला जाहीर करणार आहोत. आजही आपल्याकडे तारखा अवेलेबल आहेत, परंतु थोडासा वेळ जाऊ देऊ आणि नंतरच अठरा एप्रिलला त्याची आपण शेतकऱ्यांना सांगणार आहोत. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.